खूप दिवसानंतर आज बाहेर जायचं होतं. मस्त अशी रेडी झालेली आहे. पावसाळ्यामध्ये ढगाळ वातावरणात बाहेर फिरायला कोणाला नाही आवडत, म्हणून आम्ही निघालो. पण कारण तसं वेगळं होतं. प्रोझोनला सध्या मान्सून सेल सुरू आहे आणि दरवर्षीप्रमाणे ऑफरचा लाभ घेण्यासाठी आम्ही प्रोझोनला आलो. कुठेही आलो की आम्हाला आधी भूक लागते आणि खाल्ल्याशिवाय आम्ही कोणत्याही शॉपमध्ये जात नाही. सगळ्यांच्या इच्छेचा विचार करणारा पण स्वतःकडे दुर्लक्ष करणारा माझा नवरा, त्यांच्यासाठी आज खूप सारी शॉपिंग केलेली आहे. ते किती नाही म्हटले तरी मी त्यांच्यासाठी भरपूर कपडे खरेदी केले आणि कोणाचीही शॉपिंग असली तरी नित्याची खरेदी ही कंपल्सरी असते. आता ऑफर सुरूच होती, म्हटलं चला आपणही या संधीचा लाभ घेऊयात. तर डेली यूजसाठी मला काही कुर्तीज घ्यायच्या होत्या. खूप छान स्वस्तात मस्त अशा कुर्तीज इथे अवेलेबल होत्या आणि पर्सवरती देखील खूप छान ऑफर होत्या. सगळी खरेदी झाली. आता घरी जाऊन मला स्वयंपाक करायचा होता, कारण मुलं आलेली नव्हती सोबत आणि मिस्टरांना बाहेरचं खायला फारसं आवडत नाही. मग काय, फक्त आईस्क्रीम खाल्ली आणि आम्ही निघालो. काय खरेदी केलेलं आहे हे उद्याच्या व्लॉगमध्ये शेअर करेल. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.